नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल पेठनाका येथे फायनलचा फेरा जसा पार पडला त्यानंतर महाराष्ट्रभर थोडंसं वादग्रस्त वातावरण निर्माण झाले. ते वातावरण म्हणजे थोडंसं फायनलला जे डायरेक्ट आयोजकांची गाडी झुंपली त्याबद्दल थोडेसं वाद चालू आहेत. आणि ज्या प्रकारे टॉपच्या सगळ्या गाड्या ज्या प्रकारे कडेच्या तासानं आल्या, मग ते डाव्या साईडनं असो किंवा उजव्या साईडनं, आणि आयोजकांच्या गाड्या मधनं लागल्यामुळे थोडंसं वातावरण वादग्रस्त आहे. त्या विषयावर आपण जास्त काय बोलणार नाही मित्रांनो. आपण आज चर्चा करणार आहोत बकासूरचं पुढचं नियोजन कसं असेल, आता bakasur कोणत्या मैदानाला येईल आणि उद्या एक मैदान आहे प पंधारे या ठिकाणी भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे मित्रांनो, त्या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आज पळशी स्टेशन येथे भव्य आणि दिव्य आदत आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान पार पडले. एक आदत एक बैल मित्रांनो. या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एच एफ डिलक्स होती. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं ते गुरसाळेकरांचा गजा आणि नांदगिरीकरांचा सर्जा, या दोन्ही बैलांचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर मित्रांनो, बकासूरचं पुढचं नियोजन म्हणजे bakasur येत्या अठ्ठावीस तारखेला नामदार केसरी मैदान सासवड या ठिकाणी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी येऊ शकतो मित्रांनो. या मैदानाचं स्वरूप म्हणजे थोडंसं या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख एकवीस हजार, द्वितीय क्रमांक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ क्रमांक तेहतीस हजार तीनशे तेहतीस, पंचम क्रमांक बावीस दोनशे बावीस, सहावा क्रमांक अकरा एकशे अकरा आणि सातवा नऊ हजार नऊशे नव्याण्णव. तर मित्रांनो, या मैदानामध्ये bakasur चांगलाच कमबॅक करेल. ज्या प्रकारे त्याची मागच्या मैदानामध्ये गाडी लॉबी टच झाली ती पब्लिकमुळे किंवा त्याच्या असं पण म्हटलं जातं की त्याच्या पायावर दगड मारला. थोडंसं आयोजन मित्रांनो, आयोजनाबद्दल आपण जास्त काय बोलणार नाही, पण दगड मारला वगैरे ह्या गोष्टींमुळे थोडीशी बकासूरची हार झाली आणि उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर मित्रांनो, आता सहा दिवसाच्या गॅपनंतर अठ्ठावीस तारखेला bakasur मैदानात येईल आणि पैरा पण चांगला असेल. पैरा संदर्भात आणखीन तरी काही माहिती नाही आहे, पण पैरा चांगला असेल आणि bakasur नक्कीच पुसेगाव मैदानाच्या आधी या मैदानामध्ये चांगला कमबॅक करेल. आणि तुम्हाला काय वाटतं, bakasur या मैदानामध्ये एक नंबर करेल का नाही हे कमेंटमध्ये सांगा. नक्कीच मित्रांनो, ह्या मैदानामध्ये bakasur एक नंबर करणारच आणि केलाच पाहिजे मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्राची जी बघण्याचा दृष्टिकोन आहे तो सर्व बैलांचा हे पुसेगावच्या मैदानाच्या आधीचे रिहर्सल चालू आहे असं सगळ्यांना वाटतंय किंवा प्रॅक्टिस मॅच असल्यागत आहे हे. त्यामुळे bakasur शंभर टक्के जिंकल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आ उद्या एक भैरवनाथ यात्रेनिमित्त अजितदादा केसरी मैदान आयोजित आहे पंधारे या ठिकाणीच मित्रांनो, हे सुद्धा मैदान आहे.
मित्रांनो, उद्या चोवीस तारखेला भैरवनाथ यात्रेनिमित्त पंधारे या ठिकाणी भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानामध्ये महाराष्ट्रातून असंख्य बैलगाडी मालक सहभाग नोंदवतील आणि या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा येणार आहे. मित्रांनो, सर्जा आता घरणिकी येथे गारळेवाडी फाटीला आदत बैल मैदान झालं, त्या मैदानामध्ये घरचा साज सर्जा आणि सुंदर पळाला. खूप सुंदर गाडी पळाली मित्रांनो. तृतीय क्रमांकाचा मानकरी झाला आणि त्यानंतर बैल थोडासा आजारी होता असं चर्चा सुरू होती आणि त्यातून बैल आता रिकवर हो झालेला आहे बऱ्यापैकी आणि उद्याच्या मैदानासाठी येईल आणि तो पण उद्या गुलालाचा मानकरी होईल. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानाबद्दल काय वाटतंय आणि उद्या कोणकोणती बैल येतील, आणखीन बकासूरच्या कमबॅकबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.